ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ संचलित डे केअर सेंटर माध्यमिक शाळेमध्ये 17 जुलै 2024ला बुधवारी आषाढी एकादशीचं औचित्य साधत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर मंजुषा दराडे, संस्थेचे सचिव गोपाळ पाटील सर, त्याचबरोबर मुख्याध्यापिका माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाच्या वासंती पाठक उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठलाच्या पालखी पूजनानं आणि प्रत्येक वर्गातील वर्गप्रतिनिधी आणि पालक यांच्या हस्ते वृक्षपूजनानं करण्यात आली. संस्थेचे सचिव पाटील सरांनी आपल्या भाषणामधून पर्यावरण संवर्धन आणि वृक्षारोपणाचं महत्त्व सांगून सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी यांचा विठुरायाच्या घोषात रिंगण सोहळा त्यानंतर संपन्न झाला. शाळेतील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उच्च माध्यमिक विभागातील ज्येष्ठ शिक्षिका सारिका पारखी यांनी केलं. आठवीची दिंडी पर्यावरण संवर्धनाच्या घोषणा देत चेतनानगर या ठिकाणच्या पंचमुखी हनुमान मंदिरात आली. इथं आल्यानंतर इयत्ता 10वीतील मयुरी आणि मंजुषा चौधरी यांनी विठ्ठलाची आरती सादर केली. इयत्ता 8वीच्या विद्यार्थिनींनी अबीर गुलाल आणि विठ्ठल विठ्ठल यांचं सादरीकरण केलं. मुख्याध्यापिका रिपीट माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती पाठक यांनी पंचमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त डॉक्टर केंगे आणि अन्य विश्वस्त मंडळींचा सत्कार केला. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून दिंडी पुन्हा शाळेत आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माध्यमिक विभागातील ज्येष्ठ शिक्षिका छाया निकम यांनी केलं. इयत्ता 9वी ते 12वीची दिंडी किशोरनगर परिसरातून पर्यावरण संवर्धनाच्या घोषणा देत शाळेत परतली. इयत्ता 8वी ते 12वीच्या सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत उत्साहात दिंडीत सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माध्यमिक उच्च माध्यमिक विभागातील सर्व शिक्षकांचं सहकार्य लाभलं. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातील मुख्याध्यापिका वासंती पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वेध न्यूजसाठी मी मनाली गर्गे, Nashik.